नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सर्व आघाड्यांच्या प्रमुखांनी आणि कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करावं. पक्ष संघटनेची शक्ती वाढल्याशिवाय निवडणुकीत यश येत नाही. त्यामुळे पक्ष संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रभागामध्ये भाजपचा विजय कसा होईल यासाठी प्रयत्न करावेत. आपापसातील मतभेद विसरून येणाऱ्या निवडणुकीत लक्ष केंद्रित करतानाच महिलांना प्रतिनिधित्व द्यावे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला शंभर टक्के यश मिळेल असा विश्वास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी व्यक्त केला. राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ दोन दिवसीय परभणी दौऱ्यावर असताना चोवीस मे रोजी भारतीय जनता पार्टी परभणी महानगरात कार्यकर्त्यांशी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या निवासस्थानी संवाद कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी आजी माजी नगरसेवक, नेते मंडळी, प्रदेश पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, जिल्हा पदाधिकारी, जिल्हा मंडळ समिती अधिकारी, अनुसूचित जाती मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, महिला मोर्चा, युवा मोर्चा, किसान मोर्चा अशा विविध आघाड्यांच्या प्रमुखांशी आणि कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे काम लोकांपर्यंत पोहोचवा, तसेच संघटना मजबूत करा असा विचार त्यांनी या बैठकीत मांडला. यावेळी जिल्हा महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, नेते मंडळी, प्रदेश पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, जिल्हा पदाधिकारी, जिल्हा मंडळ समिती पदाधिकारी, अनुसूचित जाती मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, महिला मोर्चा, युवा मोर्चा, किसान मोर्चा अशा विविध आघाड्यांचे पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.